4.5ने दिले का? आणि किती किती महिन्याचे असतील हे?
3-3 महिने.
3-3 महिने. एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा. बोकड आणि पाटे होत्या, कडूसवरनं आले होते. पलीकडे पाहू शकाल पूर्ण तांबड्या कलरचे आहेत.
हे 3-3 हजार रुपयाने किंमत आहे.
3-3 हजार. आणि कसे आहे? नरमादी आहे कसे आहे?
नर्मादी.
नरमादी आहे का? ही मेंढ्यांची करडे आहेत बघा. दादा यांची काही किंमत सांगताय?
3-3 हजार रुपये.
3-3. नरमादी आहे कसं आहे?
नरबाजी नरबाजी.
नरमादी आहे ना? सर एक मिनिट, आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या होत्या?
हे काय पिल्लावाले आज उस्मानाबाद.
उस्मानाबाद. आज किती किंमत झाली?
आजच्याला 12,000पासून 16पर्यंत.
ओके. आता ही पिल्लावाली हिची काही किंमत होईल?
ती आता 13ने मागत होती.
13ने. आणि ती तांबडी 13ने.
26. ती पण 13ने.
कोंबडे बघा मित्रांनो, फायटरमध्ये कोंबडे आलेले आहेत. रेट वेगवेगळे असतात.
या रेट हा वेगवेगळ्या रेट असतात कायम.
ओके.
घ्यायला येतं तेव्हा सांगतो.
आणि आपल्याकडे दर शनिवारी भेटतील ना?
दर शनिवारी असते. अगर कुणी ऑर्डर दिली तर जास्त पण आणून देऊ आपण.
ओके, ऑर्डर दिल्यानंतर आणून देणार.
हां, जास्त पण आणून देऊ.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. करड पाहू शकाल मित्रांनो,
बोर जातीचे कळले मामा, बघा क्वालिटी बच्चे कवळे बोकड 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 बोकडे बोकडे या क्वालिटी बोकडे 5 ते साऱ्या साऱ्या गावात पांगा साहेब फोन येते. एक बोकड घेऊन तिकडे येते म्हणते कर्नाटकला कुठे बँगलोरला एक बोकड.
बिट्टलमध्ये बघा
8,000.
मेंढ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत. फुल साईजमध्ये आहे.
यांचे काय सांगतो?
त्यांचे सांगायला 30,000 नाही, 30,000 नाही, एका एका टाकायचे.
किती? 30,000. आणि वजन किती असेल?
ते एक एक बकराला 40-40 किलो वजन आहे आरामशीर.
40 किलो. सांगायला 30,000 आहेत, पाहू शकाल.
हो,
ही जात कोणती आहे यांची?
ती गावरान आहे.
गावरानमध्ये आहे का?
हा गावरान.
आणि कुठून आले या विक्रीसाठी?
ही बकरं शिरूरवरून आलेत.
शिरूरवरनं. आपले घरगुती आहेत का?
हो घरगुती.
आपल्याकडे अजून आहेत का विकायला?
हो आहेत ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
8530096598.
आणि आपलं नाव?
पांढरे सचिन,
ठीक आहे, चालेल. शिरूरमधून आलेत बघा, त्यांच्या घरगुती बकरे आहेत.
शिरूरमधून आले. हा बांधा इथं.
30,000 रुपये सांगायला. काही कमी जास्त होतील ना?
हो हो
कमी जास्त होते. आणि 40 किलो प्लस वजन आहे, पाहू शकाल.
हां
ठीक आहे सर, धन्यवाद.
हो चालेल.
बाकीच्या मेंढ्या इकडे पाहू शकाल. तर भरपूर माल आहे. शेळ्यांची करडं पाहू शकाल. भरपूर करडे येतात, ते फक्त तुम्हाला शोधावे लागतील. पूर्ण बाजारात ही करडं असतात ते बघा, पाहू शकाल. दादा तुमचे आहेत का?
हा.
काय किंमत सांगता याची?
दिलेत ते 4.5.
कसे दिले? 4.5. पाट बोकड मिक्स होते, कसे होते?
हा, पाच बोकडे, सात पाटी.
ओके. आणि कुठून आले होते तुम्ही?
कडूस.
कडूसवरनं. ओके, खेडमधनं आले होते कडूसवरून.
हा.
4.5ने दिले का? आणि किती किती महिन्याचे असतील हे?
हे 3-3 महिने.
3-3 महिने. एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा. बोकड आणि पाटे होत्या, कडूसवरनं आले होते. पलीकडे पाहू शकाल पूर्ण तांबड्या कलरचे आहेत. तुम्हाला फक्त बाजारामध्ये फिरून फिरून शोधावे लागतील. एकदम क्वालिटीमध्ये करडं भेटून जातील. ठीक आहे दादा. बाकी इकडं पुढं पाहू शकाल ही मेंढ्यांचे पण करडे आहेत, मेंढ्या आहेत. तुमचे आहेत का हो?
हा.
काय किंमत सांगताय?
हे 3-3 हजार रुपयाने किंमत आहे.
3-3 हजार. आणि कसे आहे? नरमादी आहे कसे आहे?
नर्मादी.
नरमादी आहे का? मेंढ्यांचे आहेत बघा. हा,
दूध पिणारी.
दूध पिणार आहे.
हा, दूध पाजावं लागेल त्यांना.
हे 3-3 होतात त्याच्यामुळे आणतात ना?
हा, 3-3 वाजता.
3-3 आहे याच्यातले.
काय ना, दोन होत्यात, एक असलं लवकर मोठं होतं.
हा, एक असल्यावर मोठं होतं.
हा,
हा.
ओके,
तीन असले की एकाला कसं पाच जाईल?
एकाला हा बरोबर.
पाहू शकाल भरपूर मेंढ्या आहे आणि शेळ्यांची करडं जशी मी आपल्याला मागं दाखवली तशी लहान मोठ्या साईजमध्ये पण भरपूर येतात हे. बोकड बघा, मोठे मोठे बोकड पण येतात ते. शिरोईमध्ये आहे, शिरोईचे बोकड आहे बघा. मेंढ्या पाहू शकाल, हे पूर्ण लॉटमध्ये मेंढ्या आहेत बघा, भरपूर आहेत. आणि लहान करड जी आहे शेळ्यांची मेंढ्यांची. दादा विकायला आहेत का?
हा,
काय किंमत सांगता यांची?
त्याचं 2500.
2500. नर मादी आहे कसं आहे?
नाही, मादी मादी पाठी.
मादी आहे का? आणि याचे पाठीचे
पाठीचं 2000.
2000. तर पाहू शकाल असे भरपूर करडे आता ते फक्त आपल्याला शोधून शोधून घ्यावे लागतील, ज्यांना करडांपासून सुरुवात करायची त्यांना. दादा यांची काय किंमत सांगताय मेंढ्यांची?
हा,
मेंढ्यांची काय किंमत सांगताय?
यांची 8,500 रुपये सांगतोय किंमत.
8,500 रुपये. आणि वजन किती असेल यांचं?
वजन सरासरी यांचं 10 किलो आहेत.
10 किलो ना?
हा,
ओके. आता बाजार वाढलेला आहे, कमी आहे,
आता सध्या तेजी चालू आहे.
तेजी चालू आहे.
हा
ओके. आता मार्गशीर्ष महिना जवळ आला त्याच्यामुळं.
हा,
ओके, पाहू शकाल. किती सांगितले? 8,500 ना?
8.5.
ओके, म्हणजे 600 650 रुपये किलो.
हा,
पाहू शकाल अशा प्रकारे बाजारभाव आहे मेंढ्यांचा जो काय आपण पाहिला. बाकी इकडे शेळ्यांची करड वगैरे तुम्ही पाहू शकाल.
मला तुला जमतं का नाही ह्या बाबा कधी.
दादा या करड्यांची काय काय किंमत सांगताय?
ना टीव्ही मध्ये येईल, बोल तिथं, बोल मध्ये बोल तिथं, बोल बोल तिथं.
काय किंमत सांगताय यांची?
ह्यांची काय, ह्यांचे मग 7,000 रुपये सांगितले होते, 5,500 रुपयांनी दिले ते.
हा, 5,500. आणि किती महिन्याचे असतील हे?
हे आहेत 6-7 महिन्याचे आहेत.
6-7 महिन्याचे.
हा,
आणि हे कोणते म्हणजे जात कोणती आहे यांची?
बिटल बिटल
बिट्टलमध्ये आहे ना? बिट्टल क्रॉसमध्ये पाहू शकाल.
मध्ये
हा, आणि ही सगळी कळपामधली आहेत, मेंढ्यां बरोबर, मेंढ्यांबरोबरचे बघा 5,500 दिलेली आहेत.
कळपामधले मेंढ्यामधले मेंढ्या. हा, दिला दिला.
तुम्ही कुठून आले होते?
आम्ही साकुरीमधून आलेलो आहे.
साकूर मांडवीवरनं.
साकुरी साकुरी बेला साकुरी बेला.
साकुरी बेल्ला, बेल्ल्यावरनं आले होते, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
पाहू शकाल.
ना ना आजच्या बाजार आहे टीव्ही मध्ये.
भरपूर माल येतोय. दादा, काय किंमत आहे मेंढ्यांच्या?
हा
मेंढ्यांची काय किंमत आहे?
काय बाज मला असेल तसं
मालाचं आता यांची काय किंमत होते?
मागायचं 5,000.
5,000 रुपये. आणि यांचं वजन वगैरे किती असेल अंदाजे?
काय 7-8 7-8.
7-8. ओके, आपण कुठून आले होते?
आळा फाट्यावर.
आळेफाट्यावर. ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. करडं पाहू शकाल, इकडे भरपूर करडं असतं ते, फक्त आपल्याला शोधावे लागतात आणि सकाळी जर लवकर आले तर भरपूर भेटून जातात ते. सध्या आता कटिंगच्या मालाचे सुद्धा बाहेर रेट वाढलेले आहेत आता, तेव्हा पाहू शकाल. मेंढ्यांचे बघा इकडे करडे आहेत, तर ही मेंढ्यांची करडे आहेत बघा. दादा, यांची काय किंमत सांगताय?
3-3 हजार रुपये.
3-3. नरमादी आहे कसं आहे?
नरबाजी नरबाजी.
नरमादी आहे ना? 3-3 हजार रुपये किंमत सांगतात ते बघा. आणि किती मोळी किती असेल यांचं?
ते 15 दिवस 3 हप्ते जात.
ओके, दूध वगैरे पाजायला लागेल ना?
होय.
अरे ही पण दुधावरली ती चारा खाणार नाही असं आहे.
एकदम क्वालिटीमध्ये पाहू शकाल. तेव्हा हे सगळे जळगाव खानदेशीचे बकरी आहेत, जळगाव साईडवरून येतात. जवळजवळ एक 10 ते 15 गाड्या जळगाव साईडच्या येतात ते. पाहू शकाल. बोकड बघा, मोठे बोकड. मेंढे बघा, शिंगावाले मेंढ्या आहे, शिंग आहे त्याला.
चौकी पाठायच्या.
याचे काय सांगताय काका? 22,000. आणि हा कोणत्या याच्यामध्ये येतो म्हणजे? काठेवाड. काठेवाड. ओके, काठेवाड मेंढ्या आहे बघा. 22,000 रुपये किंमत सांगतात. आणि इकडं शेळ्या बिळ्या करड, इकडं मेंढ्या तुम्ही पाहू शकाल. मेंढ्यांचं मार्केट आज खूप कडक आहे. माल भरपूर आलाय, पण विक्री पण तेवढीच झालेली आहे मालाची. पूर्ण जे समोर आपल्याला झाड दिसतं तिथपर्यंत हा बाजार आहे. आणि इकडं पूर्ण ग्रुपवर विक्री होते. जसं की हा समोरचा पूर्ण ग्रुप आहे, ग्रुपचीच पूर्ण विक्री होते. पूर्ण दावण वगैरे सगळं ते होतं, पाहू शकाल. आणि इकडं पण शेळ्या आणि बोकडे चांगले चांगले असतात ते पाहू शकाल. हा इथं जेवढा ग्रुप दिसतो या सगळ्या ग्रुपची एकदम विक्री होते. बाकीच्या इकडं शेळ्या बोकड, मोठे मोठे शेळ्या बोकडे सुद्धा या बाजूला भरपूर असतात ते पाहू शकाल. जसं की हा समोरचा ग्रुप आहे, पूर्ण ग्रुपचीच विक्री होणार. पलीकडं बोकड आहेत बघा मोठे मोठे, पाहू शकाल. एवढे सगळे मेंढ्या असतात ते बघा, जसे की आपण माझ्या पाठीमागून बघितले. आणि इकडं आता हे सगळे बोकड आहेत बघा, हे मोठे मोठे शिरोई वगैरे सगळेच. दादा तुमचे आहेत का? तुमचे काय किंमत सांगताय?
आहे बोकडं
किंमत काय सांगताय?
16-16 हजार.
16-16 हजार. आणि हे शिरोईचे हे त्यांचे.
नाही यांची.
ठीक.
हा.
कधी रहा इधर इधर से आना.
बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहेत आणि मोठ्या मोठ्या मापाचे आहेत सगळे.
हो.
दादा आहेत आपल्यासोबत. दादा कोणते बोकड आहेत आपल्याकडे?
हे राजस्थानी.
राजस्थानी.
राजस्थानी, अजमेरी, शिरोळी, 2
किती दातावरचे आहेत?
हे दोन दोन चार चार आहे.
दात 4 दात.
ओके. आणि वजन किती असेल अंदाजे?
आहे जिवंत आहे, 60-60 किलो आहे.
ओके. काय किंमत सांगताय?
त्यांचे 22-22 हजार रुपये सांगतात, पण तो 18 हजारांनी.
18 पर्यंत. ओके. 22-22 हजार सांगायला आहे, 18,000पर्यंत देतात आहे. राजस्थानमध्ये आहेत, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू शकाल इकडनं पण हे मोठे मोठे शेळ्या आणि मोठे मोठे बोकड आहेत. तेव्हा हे नाशिकचे बकरे आहेत, जे शेपट्यावाले आहेत हे नाशिकचे बकरे आहेत पूर्ण. पाहू शकाल, पाहू शकाल बोकड. भरपूर माल येतोय आता आधीपेक्षा, आवक वाढलेली आहे आता.
शेळ्या पाहू शकाल. आपल्या याच्यामधले जे शेळ्या होत्या उस्मानाबादी त्या संपलेल्या आहेत आता. उशीर झाला आपल्याला यायला, गावरानमधल्याच राहिलेल्या आहेत आता. ती एकच बुंडी शेळी राहिलेली आहे उस्मानाबादीमधली. आणि इकडे ही आणि तिकडं जी पाहतो आपण ती शेळ्यांची करडे आहे.
मला काय माहित नाही.
ही शेळ्यांची करडे आहेत सगळे. करड्यांसोबत शेळ्यांची विक्री होते. जे पाळीव शेळ्यांमध्ये काम करायचं ज्यांना, त्यांच्यासाठी करड्यांसोबत शेळ्या असतात ते ज्या खाली झालेल्या. आणि इकडे या सगळ्या काठेवाडी शेळ्या आहेत बघा, गावरान आणि काठेवाडीमध्ये असतात ते, त्या पण खूप कमी राहिल्यात. आज शेळ्यांची विक्री जी आहे ती बऱ्यापैकी झालेली आहे. पाहू शकाल या पिल्लावाल्या शेळ्या. हिला 2 पिल्ले आहेत आणि हिला सुद्धा 2 पिल्ले आहेत बघा. आणि ही गाभण आहे बघा, कुंडी शेळी आहे उस्मानाबादीमध्ये, 2 आहेत. या दोन बाकीच्या इकडे आहे.
दोन दोन पिल्ले आहेत ना.
एक काम करा, 30ला जरा.
शेठचा शब्द गेलाय 26चा, मी तर काय बोललो बी नाही.
एक काम करा, मागा तर एकदा बोलल्या व्यवहार होत नाही.
काम नको झालं तेवढं.
नाना एवढं घेतलंय राव,
आहे ना.
बोला बोला.
झालं.
नाही नाही, बळी 26ला कुठे भेटायचे?
सर एक मिनिट, आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या होत्या?
हे काय पिल्लावाले आहेत उस्मानाबादी.
उस्मानाबाद. आज किती किंमत झाली?
आजच्याला 12,000पासून 16पर्यंत.
ओके, आता ही पिल्लावाली हिची काही किंमत होईल?
ती आता 13ने मागत होती.
13ने. आणि ती तांबडी ती पण 13ने.
26.
13ने. ओके, 13 13 26,000ला मागतात आहे. पहिला रूस पाठी आहे बघा. आणि बाकीच्या इकडे आहेत, जशी शेळी तशी किंमत होते. बाकीचं तुम्ही पाहू शकाल बाजाराच्या बाहेर इकडे बघा शेंगदाणा पेंड वगैरे विक्रीसाठी आहे. हे जे चिकन मटन कापण्यासाठी लागतात ते अवजार ती आहेत, विळे वगैरे, चपला, दोऱ्या, म्हणजे या सगळ्या गोष्टी इथं बाजाराच्या बाहेर मिळतात. ते जे कटिंगच्या वस्तू वगैरे आहेत आणि बांधण्यासाठी संरक्षणासाठी जे जाळी वगैरे लागते त्या सगळ्याच गोष्टी इथं मिळतात. ते पाहू शकाल. जर आपल्याला पण भेट द्यायची असेल तर बाजाराला एकदा नक्की भेट देऊ शकता. कोंबडे बघा मित्रांनो, फायटरमध्ये कोंबडे आलेले आहेत. हो.
एकदम फुल साईजमध्ये आहे. दादा आहेत आपले. दादा कुठून आले तुम्ही?
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे. आता हे कोंबडे आणले ते कोणते आहेत?
ते फायटर आहेत.
फाईट. किती वय असेल यांचं अंदाजे?
यांचं जास्त मोठे नाही आहेत, 7-8 महिन्याचे पक्षी आहेत.
काय किंमत सांगताय
यांची 2000 रुपये एकाचे.
जो एकाची? ओके. आणि अजून आहेत का आपल्याकडे?
अजून आहेत, शेडवर आहेत.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8530161181.
ओके. तर मित्रांनो, आपल्याला कोणाला कोंबडे खरेदी करायचे असेल तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि ते तळेगावचं लोकेशन आहे ना आपलं?
हां, तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडेचं लोकेशन आहे. कोंबडे पाहू शकाल. आणि याच्या व्यतिरिक्त अजून काय काय आहे आपल्याकडे?
गावरान कोंबडे पण आहेत, प्युअर कोंबड्या पण आहेत.
ओके, गावरान कोंबडे आणि कोंबडे पण आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. क्वालिटी पाहू शकाल तुम्ही. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी माल तुम्ही पाहू शकाल, आज खूप कमी माल आलेला आहे. तेव्हा पाहू शकाल इकडे या सगळ्या कोंबडे.
नमस्कार शेठ, काय म्हणता?
आता माल कमी येतोय, काय सांगाल?
माल जरा आता ते मार्गशीर्ष महिना लागेल ना जरा, त्याच्यामुळं माल कमी आहे आज जरा.
हां, ओके. आणि थंडीमुळे पण काय फरक पडलाय का?
हा, बाकी काय चाल, थंडीमुळं जरा आजारी पडतो ना माल, तर माल आता गाडी बेडत उलटा पालटा करून आणला ना, त्याच्यामुळे जरा बकरं बी आजारी व्हायला लागली, कोंबड्या बी आजारी व्हायला लागले.
हां हां, बरोबर.
काय
आणि त्याच्यामुळे माल पण कमी येतो.
माल कमी, थंडीमुळे लोक बी जरा आता येत नाही ना बाहेर, त्यामुळे जरा माल बील कमी.
ओके. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये कसा बाजार राहील?
मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय एवढं खास नसतं चालतं
ती तीजी राहील.
म्हणजे
माल कमी असले तीजी राहील.
माल.
माल कमी राहील. ओके. आणि आता काय दर चालू आहेत गावरांचे?
कसल्या मार्गशीर्षमध्ये उपासामुळं गावरांचे आहे आता 700 काय
आणि आपल्या RRDP cross
RRDP 1 किलोवरती चालते आपलं.
किलोवरती ना?
हा, ओके ओके, चला ठीक.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर मित्रांनो, सर आहेत बघा आपल्यासोबत. सरांकडं काय काय माल आहे त्यांना विचारूया आपण. तेव्हा अंडी वगैरे असतात ते. सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव आजू आजू आहे.
ओके. आणि आपला मोबाईल नंबर?
9503269885.
ओके. आज आपल्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे आज गावरान कोंबडे आहे, गावरान कोंबडे आहे, तितर आहे, कोंबडीचे पिल्लं असतात, गावरान अंडी असतात.
ओके.
बटेर दाखवत थांबा.
कोंबड्यांचा काय रेट चालू आहे?
कोंबडीचं रेट चालू आहे आता 550 रुपयाला एक आहे. हो, अंडी 10ला एक आहे, 100ला 12.
550 रुपये. आणि अंडी 10ला 1, 100ला 12. आणि हे कोंबडे
तर कोंबड्या घेतल्या तर 750 रुपयाला एक आहे.
750.
लावरी दाखवा.
आणि बटर आहेत बघा आज. बटर भरपूर आणले त्यांनी, पाहू शकाल. बटर यायला सुरुवात झालेली आहे आता मार्केटमध्ये.
याची काही जोडी आहे?
हां, ह्याची घ्यायला आल्यानंतर आम्ही किंमत सांगू, ह्याच्यावर किंमत सांगता येत नाही आहे.
ओके. हां, म्हणजे रेट वेगवेगळे असतात.
हां, या रेट हा वेगवेगळ्या रेट असतात कायम, जेव्हा घ्यायला येतं तेव्हा सांगतो.
ओके. आणि आपल्याकडे जर शनिवारी भेटतील ना?
दर शनिवारी असते. अगर कुणी ऑर्डर दिली तर जास्त पण आणून देऊ आपण.
ओके, ऑर्डर दिल्यानंतर आणून देणार.
हां, जास्त पण आणून देऊ.
ओके, पाहू शकाल. आणि
आणि हे पाळले तर घरी अंडेसुद्धा देतात हे बॅटेर अंड्यावरचे.
ओके, अंड्यावर.
ह्यांना आम्ही घरी पाळतो बाजरी मक्याच्या भरड्यावर.
ओके, पाहू शकाल. आणि हे किती किती महिन्याचे असतील?
हे आता 2.5 महिन्याचे, 2.5 महिन्याचे.
किती? 2.5 महिन्याचे. पाहू शकाल, 2.5 महिन्याचे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ते ऑर्डर दिल्यानंतर आणून पण देतात ते.
तितर आहे, तितर तितर आहे 150ला एक.
पाहू शकाल, माल खूप कमी आलाय आणि गिराईक बऱ्यापैकी आहे.